नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. खूप मोठी खुशखबर त्यांच्यासाठी आलेली आहे की त्यांचे जे पैसे आहेत, ऑगस्ट महिन्याचे जे अनुदान आहे ते त्यांना जमा होणे सुरू झालेले आहे आणि खूप साऱ्या जणांना हे पैसे जमा झालेले आहेत. अशा प्रकारच्या खूप साऱ्या कमेंटसुद्धा मला आलेल्या आहेत आणि त्यानुसारच मी तुम्हाला हे सांगत आहेत की तुम्हाला माहीत असेल बघा, 5 तारखेला आपल्याला हे जो निधी आहे हा येणं अपेक्षित असते, परंतु 5 तारखेला आलेला नाही आहे. परंतु त्यामध्ये आपण जे सांगितलं होतं 5 तारखेला का नाही आलं, तर महसूल सप्ताह साजरा झाला होता आणि त्यामध्ये 5 तारखेला सर्व niradhar बांधवांचं DBT active करण्याचं काम चालू होतं. त्याचबरोबर त्यांचं जे काही अडचणी असतील त्या दूर करण्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी सर्व अधिकारी आणि जे अधिकारी प्राधिकारी होते त्यांना या कामासाठी लावण्यात आलं होतं आणि त्यामुळेच हे जे पैसे आहेत आपल्याला 5 तारखेला मिळालेले नाही आहेत. म्हणून आता 7 तारखेला मी अगोदर व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला 7 तारखेपासूनच हे पैसे येणे चालू होणार आहे, कारण की पोर्टलवर सुद्धा हेच दाखवण्यात आलं होतं की 7 तारखेपासून दुपारी 2:30 वाजल्यापासून हे पैसे तुमच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. तर 7 तारखेलाच खूप जणांच्या खात्यामध्ये हे पैसे आलेले असतील आणि 7 तारखेला जर आले नसतील तर काल म्हणजेच की 8 तारखेला निश्चितच खूप साऱ्या बांधवांच्या खात्यामध्ये हे पैसे टाकण्यात आलेले आहेत. मला खूप सारे मेसेज आलेले आहेत की आम्हाला आले आहेत सर, आम्हाला आले आहेत सर. तर अशा प्रकारचे जो निधी आहे हा सर्व निधी जो आहे खूप साऱ्या जणांच्या खात्यामध्ये आलेले आहे. फक्त ऑगस्ट महिन्याचे आलेले आहेत 1500 रुपये, परंतु खूप साऱ्या जिल्ह्यांमध्ये खूप साऱ्या लाभार्थ्यांचे पैसे अजूनही बाकी आहेत, तर त्यांना आज हे पैसे मिळणार आहेत, कारण की आज शनिवारसुद्धा आहे आणि हे पैसे जे आहेत तुम्हाला दुपारपर्यंत मिळणं अपेक्षित आहे, कारण की 2-3 वाजेपर्यंत किंवा 4 वाजेपर्यंत तुमचे जे अनुदान आहे किंवा पैसे आहेत 1500 रुपये हे तुमच्या खात्यामध्ये आज येणार आहेत. खूप साऱ्या जणांना हे पैसे येणार आहेत. जर आजही आले नाही तर मग मात्र सोमवारी 11 तारखेला हे पैसे निश्चितच तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. तर घाबरू नका, चिंता करू नका, तुमचे जे अनुदान आहे तुम्हाला सर्वच लाभार्थ्यांना जे पात्र आहेत त्यांना सर्वांनाच हे मिळणार आहे. तर पैसे येणे सुरू झालेले आहे, खूप मोठी खुशखबर आहे आणि हीच माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तुम्हाला जर आले असतील तर नक्की कमेंट्स करा आणि सांगा कोणत्या टाईमला आला आहे, कधी आणि किती वाजता आलेले आहेत, हे सर्व माहिती तुम्ही द्या. कोणत्या जिल्ह्यामधून आहात, कोणत्या गावामधून आहात हे सुद्धा त्यामध्ये टाका. एक गोष्ट आणखीन समजून घ्या की ज्यांचे पैसे आलेले नाही आहेत तर त्यांनी काय करायचं आहे की आपले जे बँक आहे त्या बँकमध्ये जाऊनसुद्धा चेक करू शकता किंवा मोबाईलवरून मेसेज करूनसुद्धा आपण ते माहिती चेक करू शकतो. बँकेचा एक विशिष्ट नंबर असतो, त्या नंबरवर डायल केला की आपल्याला मेसेज येतो की आपल्या बँक अकाउंटमध्ये किती पैसे आहेत, किती रुपये क्रेडिट झालेले आहेत, तर त्यामध्ये सुद्धा समजू शकतो. आणि त्याचबरोबर आपलं जे niradhar बांधवांचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर सुद्धा तुम्ही आपले जे निधी आहे तो आला किंवा नाही हे चेक करू शकता. याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा. मी देवानंद गव्हांदे, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.